आपण पाहत आहात आप सत्याची बाजू मांडणार न्यूज चॅनल यम चोवीस तास सर्व संघटना असतील राजकीय कसं याकडे हिंदीची सक्ती आहे महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती होऊ नये मराठी प्रचंड रोष दिसतोय आणि सामाजिक न्याय विभाग असेल किंवा आदिवासी विभाग असेल यांचा हक्काचा निधी डायव्हर्ट होऊ नये अशी अपेक्षा आहे कारण शेवटी त्यांच्या विकासावर त्याचा परिणाम होतो त्यांच्या गरजा त्यांच्या भागातलं इन्फ्रास्ट्रक्चर त्यांना आवश्यक असणाऱ्या वेगवेगळ्या समस्या सोडवण्यासाठीचा निधी कमी पडतो आणि म्हणून जे आपल्याकडे नऊ टक्के आणि अकरा टक्के ज गणित आहे ते मोडलं जाऊ नये आणि मोठमोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर योजना किंवा बाकीच्या सरकारनं जाहीर केलेल्या योजना याकडे हे फंड डायव्हर्ट होत आहेत आणि त्याचा परिणाम समाजातल्या सगळ्यात गरीबातल्या गरीब गरी माणसावर होतो आणि तो होऊ नये याच्यासाठी फार मोठा असंतोष लोकांच्या काही राज्यात आता दररोज पक्षप्रवेश होत आहे भाजप आणि शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेशासाठी स्पर्धा चालू आहे आज तर जम्बो प्रवेश मुख्यमंत्र्यांनी घेतला सहा सात आठ प्रवेश घेतले गंभीर आरोप झाले होते तरी देखील घेतलेला आहे नाही आरोप करायचे त्याला पूर्ण जेरीला आणायचं आणि मग प्रवेश घ्यायचं ही सध्याची राजकारणाची नवी पद्धत रूढ झाली आहे महाराष्ट्रात आणि लोकही विसरून जातात याच्यावर काय आरोप होते एखाद्या पक्षात गेल्यावर त्याच्यावरच्या सगळ्या आरोपांचा विसर लोकांना पडतो आणि त्याची नवी इनिंग सुरू होते आणि त्यामुळे मागच्या काळात त्यांनी काय केलेलं असतं त्याकडे दुर्लक्ष विधानसभेतली भाषणं आहेत प्रत्यक्ष जे प्रवेश देत आहेत त्यांनीच त्यांचे त्यांच्यावर केलेली टीका असते आणि तेच त्याला सत्कार करून हार घालून प्रवेश देतात हा लोकांना कळावं अशी आमची अपेक्षा आहे बाकी काय आणि त्यांचे सरकार फक्त आता जम्बो प्रवेशामध्येच अडकलेले आहेत ज्या त्या जिल्ह्यामध्ये ओढायचं खेचायचं आणि आपल्या पक्षात घ्यायचं हेच काम चव बाकीचं सरकार चालवायचं काम कमीच व्हायला ते तरी विचारी काय करणार सगळ्यांना सत्तेत जायची घाई असल्यामुळं एवढे सगळ्यांनाच पक्षात तिकडे जायचं असल्यामुळं सगळ्यांचाच प्रवेश हा देण्यात त्यांची गुंतवणूक एवढी वेळेची होते दुसऱ्या प्रश्नांना वेळ द्यायला लक्ष मिळत नसेल वेळ मिळत नसेल कदाचित राष्ट्रवादी एकत्र येण्यावर पवार साहेबांनी काय माहिती आहे आपल्याला मी त्यांचं विधान पाहिलेलं नाही ऐकलेलं नाही पण मी आज वाचनात आलं माझ्या माझी त्यांच्याशी काही चर्चा झालेली नाही पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष स्वतंत्रपणाने काम करतोय आता प्रसारमाध्यमात ही चर्चा चालू असल्यामुळं त्यावरती कदाचित बोलले असतील जयश्री पाटील आज दाखल झालेले दा आहेत भाजपामध्ये पहिल्यापासून वसंतदा घरानं फोडण्यात भाजपाला ये शुभेच्छा देईन त्या पक्षात वसंतदा घरान आता भाजपा विचारानं काम करेल असं वाटतं काय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पासून वसंतराव दादांपर्यंत या कृष्णाकाठची माणसं विचारायला पक्की होती या कृष्णाकाठची माणसं ही या देशात काही स्थित्यंतर झाली तरी मग बाळासाहेब देसाई असोत यशवंतराव मोहिते असोत राजाराम बापू असोत जी डी लाड असोत किंवा पतंगराव कदमसाहेब असोत आर आर पाटील असोत आणि अगदी वसंतराव दादांच्या सारखे नेतृत्व असो या सगळ्यांनी एक विचाराची कास धरून काम केलं त्याच विचारानं सर्वांनी पुढे जायला पाहिजे होतं ठीक आहे आता परिस्थिती बदललेली आहे बदललेल्या परिस्थितीत काही वेगळे निर्णय झालेत त्यावर मी काही बोलणार नाही लोकसभा किंवा विधानसभेला तुम्ही अधिकृत उमेदवाराला केला तोच योग्य होता असं वाटतं काय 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 आत्ताचा पक्ष प्रवेश बघितल्यानंतर सांगितला तुम्ही लोकसभा किंवा विधानसभेला भविष्य माहिती नाही चंद्रहार पाटलांचा तर आमच्या आघाडी धर्म पाळण्यासाठी आम्ही त्यांचं काम केलं त्यावेळी जिल्ह्यातल्या जनतेचं मत वेगळं असताना देखील शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या आघाडीचा उमेदवार म्हणून त्यांचं काम करणं आम्हाला भाग होतं आम्ही प्रामाणिकपणानं केलं शेवटी लोकांचा माझ्याबद्दल फार गैरसमज झाला पण माझे महाराष्ट्रात दहा लोकसभेचे उमेदवार उभे होते त्यामुळे मला आघाडीतल्या सर्व पक्षांचं सहकार्य पाहिजे होतं आणि ते त्यांनी केलं देखील त्यामुळं मी त्यावेळी केलेली कृती चुकीची आहे असं म्हणणार नाही विधानसभेमध्ये या मतदारसंघात जे उभे होते त्यांचं आघाडी आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांचंच काम आघाडीच्याच पक्षाचं काम केलं ही कृती योग्य होती असं मला वाटतं त्यावेळी होती आता नंतर काल परतवे सगळ्या गोष्टी बदलत असतात कोण कुठं जाईल अलीकडे नेम राहिलेलं नाही <laughs> आलमट्टीचा पुन्हा मुद्दा आहे पण राज्य सरकार आलमटीच्या उंची वापरून उंचीचा अहवाल येऊ दे किंवा आणि काही यामध्ये कर्नाटक सरकारने उंची वाढवण्याच्या आता पावसाळाही सुरू झालेला आहे आणि याचा सगळ्यात मोठा फटका सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला मध्ये जल जलसंपदा मंत्री सांगलीत आले होते मला त्या बैठकीला काही महत्त्वाच्या कामामुळे येता येऊ शकलो नाही मला माहीत नाही त्या चर्चा त्यांनी इथल्या सगळ्या स्थानिक प्रमुख नेत्यांशी काय चर्चा केली पण पूर येण्याची येऊ नये यावर्षी अशी परमेश्वराकडे प्रार्थना पूर येण्याची अनेक कारणं आहेत आणि ही कारणं दुरुस्त करण्यासाठी सरकारने लक्ष घातलं पाहिजे आणि या भागातले लोक हवालदिल होतात पूर आल्यावर काहीच आपल्याला संकट एवढं मोठं असतं की काही विचार नका अनेक अनेक वेळा आपण पाहिलेलं आहे त्यामुळं येणाऱ्या पावसाळा अजून नाहीच पाऊस झालेला म्हणजे फार मोठा पाऊस झालेला नाही आहे काही प्रमाणामध्ये कोयना आणि वारणा भरलेली आहे काही प्रमाणात पण जुलै ऑगस्टला नेहमी पाऊस येतो त्यामुळं त्या, त्या काळात पूर येऊ नये आणि पूर येणार नाही ह्याच्यासाठी पाटबंधार विभागाने पाणी योग्य वेळी खाली सोडलं पाहिजे मोठा पाऊस येण्याच्या आधी त्यासाठी योग्य वेळी योग्य निर्णय करणं आवश्यक आहे पण आलमट्टी धरणाचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नात या भागातल्या लोकांनी अनेक मतं मांडलेली आहेत आंदोलनं केलेली आहेत सरकारने त्यांचं म्हणणं ऐकताना जे आंदोलन करणार होते ते सोडून बाकीच्या सगळ्यांना बोलवलेलं होतं त्यामुळे काय चर्चा झाली मला माहीत नाही पण आंदोलन करणारे आमचे अरुण लाड आहे तिथं त्यांनी अतिशय मोठा पुढाकार घेतला आणि संघर्षाची भूमिका ठेवली सरकारने अरुण लाड आणि त्यांची जी कृती समिती आहे त्यांच्या केलेल्या मागण्यांच्यावर शंकांच्यावर उत्तर दिलं पाहिजे असं मला वाटतं त्यांचं शंका निरसन करण्याचं काम सरकारी अधिकाऱ्यांनी आणि सरकारच्या त्या संबंधित खात्याच्या मंत्री महोदयांनी करावं अशी आमची आग्रहाची विनंती आहे याच्यात काही राजकीय मुद्दा करण्याची आवश्यकता नाहीये लोकांच्यावरचं संकट याला महत्व दिलं पाहिजे जबरदस्तीनं धर्म परिवर्तन करणं हे चुकीचंच आहे मात्र तसं करणाऱ्यांना थेट करा किंवा या वक्तव्य करणं ठीक आहे एखाद्या केलेलं वक्तव्य असेल तर त्यावर काही भाष्य करण्याची मी आवश्यकता वाटत नाही मला पण धर्म परिवर्तन जर असेल तर त्याचा एव्हिडन्स पोलिसांना आत्तापर्यंत मिळाला असेल तर तो त्यांनी पुढं दाखल केला पाहिजे धर्म धर्मपरिवर्तन हे गंभीरच आहे आणि त्याच चा कुणाचाही विरोध असू शकतो बळजबरीनं जर धर्मपरिवर्तनाचे काही एव्हिडन्सेस पोलिसांना मिळाले असतील तर ते पोलिसांनी पुढं मांडले पाहिजेत आणि अशी गोष्ट होणं योग्य नाही असं असताना पोलिसांनी याच्यावर खुलासा करणं एवढंच गरजेचं आहे कायदे वेगवेगळे आहेत त्याच्यासाठी ऑलरेडी इन प्लेस आहेतच संजय राऊत म्हणतात की के केंद्रात आणि राज्यातली सरकार आल्यापासून अनेक दुर्घटना घडतात अनेक लोकांचे निष्काळ लोकांचे जीव गेलेले या सरकारला पणवती सरकार म्हणायचं संजय राऊत जे बोलले जसं बोलले तसं मला बोलणं शक्य नाही त्यामुळे त्यांनी जी मतं मांडली ती तुम्हाला लक्षात आली असेल कशासाठी मांडली मी त्याच्यावर अधिक त्याचा विस्तार करणं हो योग्य नाही तुम्ही तुमच्या भाजपा प्रवेशाच्या चर्चा हे सातत्यानं उठवल्या जातात तो नाही या मताने का उठवल्या जातात सारख्या चर्चा तुम्ही तुम्हीच आहात सगळे पंधरा दिवस झाले की तुमची चर्चा होती की तुम्ही काही बातमी नसली की तेवढं पंधरा वीस मिनिट चालवायची खरं काय म्हणजे आता मी आहेच नाही इथंच आहे मी पक्षाचा माझा मेळावा घेतो असं का करत आहे केंद्रात राज्यात सत्ता असून सुद्धा त्यांच्याकडे बहुमत असून सुद्धा आपल्याकडे जावं असं का काय सगळ्यांना त्यांना वाटत असेल असं मला वाटत नाही आपला गोड गैरसमज करून घेणे गैरसमज करून घ्यायला नको त्यांना वाटतं हे तुम्हाला जर कोणी सांगितलं असं नसेल त्यांनाही वाटत नसेल त्यांच्याकडे आता एवढी मोठमोठी लोक जातात म्हटल्यावर त्यांना काय त्याचा फार मोठा पक्ष झालेला आहे तो देशातला नाही जगातला मोठा पक्ष झालेला आहे त्यामुळं मला गरीबाला तुम्ही सारखं का करून देऊ मुख्यमंत्र्यांची तुमच्या दोन वेळा चर्चा झाल्यात भेटी झाल्यात असंही उठवलं जाते काय वस्तुस्थिती काय नाही माझ्या भेटी त्यांच्याशी वेगळ्या कामासाठी झाल्या असतील पण विरोधी पक्ष सत्तेत असणाऱ्या माणसाला भेटूच शकत नाही असं कसं आई आमच्यावर अन्याय तेवढा थांबवा असं तर लिहा चार वेळी की बाबा ह्या प्रश्नासाठी हा बाबा भेटला त्यांना तुम्ही आपलं पक्षांतरासाठीच भेटला असं का गैरसमज करता सारखं रोज बातमी आल्यावर सारखं उठून नाही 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 म्हणत बसत त्याला काही कामं काय आहेत का दुसरी कामं आहेत ना मी बरेच कामं आहेत माझ्या मागे त्यामुळे तुम्ही बातमी चालवता तेवढीच मलाही प्रसिद्धी मिळते माझंही चालतं बरंसं त्यामुळे काय राष्ट्रवादीचा मेळावा होता त्यावेळेला तुम्ही नव्या तरुणांना संधी दिली पाहिजे आणि मला या पदा असं म्हणल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी म्हणले की जयंत पाटील यांच्या मनात नेमकं काय चाललंय हे जाणून घ्यावं लागेल लागेल त्यामुळे पुन्हा चर्चेला सुरुवात तुम्हाला प्रश्न पडला मला तुमच्या काय यांच्या मनात असं आहे की पक्षाच्या नेतृत्व सात वर्ष मी त्या पक्षाचं केलं त्या पक्षात सात वर्षात मी महाराष्ट्रात जवळजवळ पाच सहा वेळा तरी फिरून आलो असेल प्रत्येक तालुक्यात दोनदा तीनदा जाण्याचा प्रयत्न केला जिथं आम्ही लढतो तिथं सहीकडे जाऊन आलो आता हे काम आणखीन नव्या दमानं काही लोकांनी करावं अशासाठी मी विचार मांडला आणि शरद पवार साहेब त्यावर निर्णय करावेत त्यांनी असं मी त्यांना त्या दिवशीही विनंती केली आणि मला खात्री आहे की ते त्या बाबतीत लवकर निर्णय करतील सुप्रिया सुळे केंद्रात मंत्री होणार अशा बातम्या पेरल्या जात आहेत तर काय अहो विरोधी पक्षात आम्ही आहोत दिल्ली ती विरोधी पक्षात मुंबई ती विरोधी पक्षात कसं मंत्री होणार हे काय नवीन लोकशाहीचं मॉडेल तयार करायला लागलंय काय बातम्या पेरल्या जात आहेत आमचा काही तुमच्या पेरण्याला पेरणीला विरोध नाही आणि हार्वेस्टिंगलाही विरोध नाही तुमच्या प्रवेशाची चर्चा थांबवा असं तुम्हाला वाटतं थांबवायची चर्चा का नाही आता तुम्हीं तुम्हीं ते तुम्ही लोक तुम्ही मायबाप आहात तुम्ही म्हणजे चालवाल तेच चालणार आहे ते आम्ही काय बोलून काय उपयोग आहे का